पुढील पुरस्कार आहे best family oriented reel creator आणि नामांकन आहेत AV.
BB please, AV please.
Family oriented reels नामांकन आहेत Reamer Solis, sweet family 84, Malvani hero, Shravani Sanket, Shubham Raut.
आणि या पुरस्काराचे विजेते आहेत एनी गेसेस?
काय?
मला टीपी अख्खी दे.
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कृपया विजेता जाहीर करावा.
मराठीतच लिहिलंय ना रे.
इंग्रजी लिहिलंय.
वाचा.
Best family oriented reels creator, ते नाव ह्यात दिसेना मला पाठीमागं. ह्यातलं नाव इथं पाठीमागं दिसेना मला. वाटते बहुतेक ते स्वतःच्या नावानं हे आलंय.
एक मिनिटात मी मास्टरकडे देतो.
काय करतास म्हणजे सगळी कामं माकाच करूची आहेत काय? कसा करतास शंतनू? काय यार, तू बसून राहिलास आणि असा गोंधळ होतो.
काय आहे ना, म्हणजे ना काहीही झालं तरी मला स्टेजवर यावंच लागतं, तर काय
बघ ना काय लिहून दिलंय.
स्टेज बोलावतोय तुला.
करणार? तर best family oriented reels creator, sir तुम्ही यांचंच नाव घ्यायचंय. मग मी सांगतो की इंग्रजी ते कोण आहेत.
अच्छा.
गणेश कुंभार.
म्हणजेच मालवणी हिरो.
अच्छा,
आम्ही कापतो जुन्या पद्धतीत तसा.
2 मिनिटं, छातीत दुखला आमच्या.
धरले कोण कापणार नाही आता.
बघ जास्त खोऱ्यान खापावन टाकतले हा.
एकदा आपण त्यांची एवी बघूया.
ए बाबा, सकाळी अजून ह्याचा नंबरच घेऊन नाही. कित्याक ह्याका फोन लायता?
हो, बाबा बाबा काय करतोय?
8क ये, 7:30क ये. हा काय ह्या काय पिठाचा भाव लागता काय?
अरे वा,
कसं वाटतं बाबा काम केलं का?
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत त्याच्या आई वडिलांसाठी सुद्धा. तो आई वडिलांनाही इथे घेऊन आलेला आहे.
आणि अंदरवाल टाकतो ना.
वा वा वा, गणेश कुंभार आणि फॅमिलीसाठी जोरदार
कुंभार फॅमिलीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.